Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज.
त्यांनी दखल घेतली जात नाही. आम्ही वारंवार त्यांना म्हणतो की साहेब, या तुम्ही जे संशोधन केंद्र बनवले त्या संशोधन केंद्राला आमचा विरोध नाही हा, परंतु आम्हाला ज्या आमच्या जमिनी येतात त्या जमिनीचा मोबदला देण्यात यावा एवढीच आमची त्यांना विनंती होती. या विनंतीसाठी आम्ही आताचे सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्यांची सुद्धा भेट घेतली होती. त्यांनी सुद्धा आम्हाला तिथं बोलवलं, पण आम्हाला वेळ मिळाला नाही. त्यावेळेस आम्हाला तिथे तेवढी भेट झाली नाही. त्याच्यानंतर आम्ही महाविकास आघाडीच्या काळामध्ये महसूल मंत्री बाळासाहेब थोरात होते, त्यांच्याकडे सुद्धा भेटलो. त्या काळातील मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब यांना सुद्धा भेटलो, त्यांना सुद्धा पत्रव्यवहार केला. त्याच्यानंतर सध्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार साहेब, आताचे पालकमंत्री अब्दुल सत्तार साहेब यांची सुद्धा आम्ही भेट घेतली, त्यांना सुद्धा आमच्या व्यथा सांगितल्या. त्यानंतर आम्ही हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गेलो. त्यावेळेस आम्ही तिथे गेल्याच्या नंतर जिल्हाधिकारी साहेब यांना आमची पूर्ण फाईल दाखवली, त्यांना त्यांनी ती फाईल स्टडी सुद्धा केली आणि त्यांनी असं सांगितलं की आम्हाला बाबा ही तुम्ही एक तर कोर्टातून घ्या किंवा एक मंत्री जमीन घेतली त्यांच्याशी तुम्ही एकदा संवाद करून बघा. तर त्या संवादानंतर आम्ही खासदार हेमंत पाटील साहेब यांच्या सुद्धा यांच्या घरी सुद्धा गेलो आणि त्यांना सुद्धा भेटलो आम्ही की साहेब आमच्या या जमिनी गेलेल्या आहेत, यांचा आम्हाला मोबदला मिळाला नाही. त्यांनी आम्हाला वारंवार या या सेक्शनला त्या सेक्शनला जा, तिथे तुम्हाला मिळालं की नाही हे बघा. आम्ही वारंवार प्रत्येक सेक्शनला गेलो, प्रत्येक विभागाला जवळ भेट दिल्या की त्यांनी आम्हाला सांगितलं की बा तुम्हाला चार एकरचा मोबदला मिळालेला आहे, या सतरा एकरचा मिळालेला नाही. परत खासदार साहेबांच्या घरी गेलो आम्ही, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही आता आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांना सूचना केलेली आता आणि ते तुम्हाला त्या मोबदला देण्याविषयी तुम्हाला ते कारवाई करतील, पुढील कारवाई. मग आम्ही तिथे सुद्धा पत्रव्यवहार केला, पण वारंवार वारंवार आम्हाला उडवाउडवीची उत्तरे भेटत आहेत. खासदार साहेब कुठल्याही प्रकारामध्ये आम्हाला ते मोबदला देण्याच्या मनस्थितीत नाहीत असं दिसत आहे आणि आम्हाला जोपर्यंत मोबदला मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्या जागेसाठी झटत राहणार आहोत. कारण की मागच्या वेळेस आम्हाला कळालं की मुख्यमंत्री साहेब त्या ठिकाणी येणार तर आम्ही तिथं काळे झेंडे दाखवण्याची सुद्धा तयारी ठेवली होती, परंतु काही काळात काही कारणास्तव त्यांनी तो तिथला तो दौरा होता जो त्या हळद संशोधनाला भेट देण्याचा तो रद्द केला. आणि इथून पुढे जेव्हाही त्या ठिकाणी कोणी येईल त्या ठिकाणी आम्ही काळे झेंडे दाखवण्याची आणि आमच्या जमिनीचा मोबदला मिळाल्याशिवाय आम्ही तिथं शांत बसणार नाही. येणाऱ्या काळामध्ये खासदार साहेबांना या संपूर्ण जिल्ह्याला माहिती आहे, या तालुक्याला माहिती आहे की इथल्या जमिनी शेतकऱ्यांच्या घेतल्या तर त्यांना एक रुपया सुद्धा मोबदला मिळालेला नाही. हा, आणि अशाच जर असं तुम्ही एकीकडे म्हणता की सर्वांचा देशाचा विकास व्हायला आहे, इथं रोजगार मिळणार आहे, अहो जर आमच्या जमिनी घेत आमच्या तोंडातला तुम्ही घास घेतला, आमच्या लेकराबाळाचा घास घेतला तुम्ही, आज आम्हाला कुठल्याही प्रकारचं याचं साधन नाही आम्हाला, आम्ही काय करावं सध्या? हा, आणि आमच्या जमिनी तुम्ही घेतल्या त्या जमिनीमुळेच आम्हाला काहीतरी चार काहीतरी करून खाय पुरतं आमच्या जमिनी होत्या, हा ते आम्हाला उपभोगण्याचं साधन होतं, ते सुद्धा तुम्ही घेतलं. बरं घेतलं तर घेतलं, ठीक आहे, काय हरकत नाही, तुम्ही रोजगार उपलब्ध करा, तिथं काय बांधायचे ते बांधा, विषय तो नाहीये, पण आम्हाला आमच्या जमिनीतला मोबदला तर द्या. तुम्ही एक एकर कृषी कृषीसाठी तुम्ही परवानगी घेता, हा कृषीसाठी म्हणून जमिनी घेता शासनाकडून तुम्ही त्यांच्याकडून, आणि इकडे तुम्ही आकर्षकची परवानगी मागता. हा प्रत्येक वेळेस शासनाचा उद्देश बदलत चाललाय. ज्या उद्देशासाठी पहिले सुद्धा जमिनी घेतल्या तो उद्देश साध्य झाला नाही आणि आताचाही उद्देश तिथं कृषी जमीन तिथं हळद पेरावं लावणार आहे. इथं कृषीची जमीन असो तुम्ही अकृषीची परवानगी घेता तुम्ही तिथं. अहो, तुम्हाला दुसऱ्या जमीन येत नाही. या काळीच्या ज्या जमिनी जिथं शेती जिथं लोकांचं ते उपजीविकेचं साधन होतं, आज पन्नास पन्नास वर्ष झालं आम्हाला तिथे जमीन आहे. आम्ही या गावाला त्या गावाला वारंवार पुणे मुंबई जाऊन आमचं पोट भरायलो आम्ही. हा आणि आमच्या जमिनीचा आम्हाला मोबदला द्या. आम्ही बरोबर आम्हाला ते सांगत राहिलो साहेबाला की आम्हाला तुम्ही आमच्या जमिनीचा मोबदला द्या, तुम्ही तिथे हळद संशोधन करा, आणखी त्याच्यापेक्षा काय मोठं करायचे ते तुम्ही करू शकता. जी सात माझी जी जमीन होती त्या जमिनीची चार एकर सोळा गुंठ्याची सात बारा आम्हाला मिळालेली सतरा एकरची जमीनची त्याची कुळ नोंदणी, पाणीपत्र किंवा आणि पुन्हा जी जमीन शासनाने जी जमीन आमच्याकडून हस्तांतरित केली होती आणि त्याच्यामध्ये किती लोकांना मोबदला मिळाला, किती मिळाला याची सगळं सगळं संपूर्ण माहिती होती, ती मी आज मुंबईला पाठवलेली आहे. सध्या फायदा फक्त व्हायला ते जमिनी घ्यायले, त्या जमिनी कधी शंभर कोटी यायले, आज पुन्हा कालची बी होत पाहिली त्याच्यावर दोन कोटी तीन कोटी काहीतरी अधिक पुन्हा मुख्यमंत्री साहेबांनी त्यांना एक महसूल विभागाची का पर्यावरण विभागाची अनेक त्यांना अनुदान देण्यात आलं. पहिले दहा कोटी आणि आताचे हे दोन तीन कोटी आणखी पुन्हा भेटलेले आहेत. आम्ही म्हणालो तुम्ही करा ना ते उद्या साध्य, पण आम्हाला त्या जमिनीतला तुम्हाला जे पैसे आले त्याच्यापैकी आम्हाला मोबदला द्या ना. हा आणि आम्ही असं काही मागत नाही किंवा तुमच्या घरचे द्या किंवा आम्हाला जे भेटलंय त्याच्यापैकी आम्ही असं परत मागतोय, असं काही उद्देश का? साधी साधी गोष्ट सरळ त्याच्यामध्ये आमच्याकडे डॉक्युमेंट येतं आणि ती खासदार साहेबांसुद्धा ती फाईल रीड केलेली, त्यांना सुद्धा ती प्रकरण माहिती आहे. आम्ही दहा लोकांपासून साहेबांना फोन केला, साहेब प्रत्येक गोष्ट माहिती, आम्ही त्यांना मोबदला देणार होतो, काही टेन्शन नाही, तुम्ही निश्चित राहा. तिथं काही बी येऊ द्या, कोणी येऊ द्या, आम्ही त्याचा जाहीर निषेध करणार आहोत. आम्ही याच्या अगोदरही केला, वारंवार पत्रव्यवहार केलेले आहेत, सगळे डॉक्युमेंट आपल्याकडे आहेत. प्रत्येक सेक्शनला आम्ही जवळजवळ पत्र दिलेले आहेत की बाबा तुम्ही त्या ठिकाणी तेव्हा संशोधन करा.